ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीत बरणीत तोंड अडकलेल्या ’त्या’ कुत्र्याची दोन दिवसांनी सुटका, अजिंक्य मंडळाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक. शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे एका भुकेलेल्या भटक्या कुत्र्याने खाण्यासाठी बरणीत तोंड घातलं, पण त्याचे त्यात तोंड अडकले. त्यातून बाहेर पडण्यासाठी दोन दिवस त्या कुत्र्याची केविलवाणी तडफड सुरू होती. याचवेळी नृसिंहवाडी येथील अजिंक्य चौकात मानसी मंगेश पुजारी या मुलीने त्या कुत्र्याची केविलवाणी तडफड पाहिली आणि आपल्या अजिंक्य मंडळाच्या अवधूत भोसले, गुरु भगत, शुभम पोवार यांना सांगितलं आणि या कार्यकर्त्यांनी त्या कुत्र्याची सुटका केली आहे.
काहीतरी खायला मिळेल या आशेने या कुत्र्याने एका प्लास्टिकच्या बरणीत तोंड घातलं होतं. मात्र त्यातच तोंड अडकल्याने ते दोन दिवस शहरातील विविध भागात सैरावैरा केकाळत पळत होतं. दोन दिवस ते कुत्रे तशाच अवस्थेत फिरत होतं. त्यामुळे त्याला खायला अन्नपाणी मिळेनासे झाल्याने त्याची तडफड वाढतच गेली. याचवेळी येथील अजिंक्य चौकात मानसी मंगेश पुजारी या मुलीने या कुत्र्याची तडफड पाहिली आणि क्षणाचाही वेळ न घालवता ही घटना अजिंक्य मंडळाचे कार्यकर्ते अवधूत भोसले, गुरु भगत, शुभम पोवार यांना सांगितली. कार्यकर्त्यांनी त्याच्या तोंडातून बरणी काढण्याचा प्रयत्न केला, मात्र घाबरून ते पळून जाऊ लागल्याने त्यांनी त्या कुत्र्याचा पाठलाग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण घाबरल्यामुळे ते अंगाला हात लावू देत नव्हतं. दोन तीन तासानंतर थकल्यामुळे त्या कुत्र्याला श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ ट्रॅप लावून पकडलं. पकडल्यानंतरही ते अंगावर धावून येत होतं. अखेर कार्यकर्त्यांनी त्याला घट्ट पकडून त्याच्या तोंडात अडकलेली बरणी काढून टाकली आणि त्याचे तोंड मोकळं केलं. तहानभुकेने व्याकुळ झालेलं ते कुत्रं तडफडत होतं. बरणी काढल्यानंतर त्या कुत्र्याने मोकळा श्वास घेतला. दरम्यान बरणीत तोंड अडकलेल्या त्या कुत्र्याची दोन दिवसांनी सुटका करून त्याला जीवदान दिल्याबद्दल अजिंक्य मंडळाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सचिन बिरोजे, नृसिंहवाडी.